हे बघा, इथे आपले बिना अंड्याचे ऑमलेट बनवलेले आहेत. एकदम छान टेस्टी झालेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही पण असे बनवून बघा. याची चटणी घेतलेली आहे, खोबऱ्याची चटणी. चला तर मग याची रेसिपी बघूया. नमस्कार, संगीता रेसिपीजमध्ये स्वागत आहे आपले. आज आपण बिना अंड्याचे ऑमलेट बनवणार आहोत. त्यासाठी बघा, मी ते सपाट वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, एका वाटीच्या पण कमी आहे. आणि इथे अजून अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. थोडा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आता हे पाणी टाकून आपण मिक्स करून घेत आहोत. पाणी टाकून हे एकदम मिश्रण पातळ करायचे आहे. आता हे आपण थोडं साईडला ठेवून देऊया आणि याच्यामध्ये थोडं कांदा, कोथिंबीर आणि मिरची टाकूया. ऑमलेटमध्ये टाकण्यासाठी बघा, इथे मी कांदे कट करून घेत आहे. इथे मी 2 कांदे घेतले. इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2 कांदे घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर. आपण हे सर्व कट करून घेऊया. तोपर्यंत आपले बॅटर छान भिजते 10 मिनिटं. आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत.
पॅन ठेवलाय गॅसवरती. पॅन गरम झाल्याच्या नंतर त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला अजिबात फिरवायचं नाही आहे. इथे आपण जे ऑमलेटसाठी बॅटर बनवून घेतलेलं आहे ते थोडं आपल्याला पातळच करायचं आहे. तर मंडळी बघा, इथे झाले आहेत आपले बिना अंड्याचे ऑमलेट तयार. एकदम सोपी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागते. तुम्ही पण अशी करून बघा. हे बघा, वाटते की नाही आहे अंड्याचं ऑमलेट, आणि टेस्ट करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.